Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.
नमस्कार, Learning With Smartness चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
तंतोतंत आकृती ओळखणे हा तर अतिशय सोपा घटक आहे. तंतोतंत म्हणजे जशी दिसते तशी आकृती तुम्हाला पर्यायामध्ये शोधायची. म्हणजे हातचे मार्क मिळवून देणारा घटक आहे. पहा, घेऊ आता आपण. पहा प्रश्न पहिला. पहा आता यामध्ये जो प्रश्न पहिला आहे हा प्रश्न पहिला पहा. पहा या ठिकाणी या चारही आकृती आपण निरीक्षण करायचे. पहा पहा या ठिकाणी दोन वर्तुळ आहे, माझं दोन वर्तुळ कुठे आहे पहा, फक्त इथं आहे पर्याय नंबर 2 आणि पर्याय नंबर 4 मध्ये आहे. पहा पर्याय नंबर 4 मध्ये पहा. आणखी यामध्ये काय काय पहा, इथं दोन रेषा आहे पहा, इथं पहा, इथं ह्या इथं फरक आहे, म्हणजे हा पर्याय होऊ शकत नाही, म्हणजे आपलं उत्तर आले पहा पर्याय नंबर 4. पर्याय नंबर 4 उत्तर आले पहा. पुढचा प्रश्न पहा, हा जो प्रश्न आहे आपली निरीक्षण क्षमता कशी आहे यावर याचं उत्तर आहे. पहा घाई करायची नाही, बारीक बारीक आपण या ठिकाणी पाहायचंय यामध्ये काय वेगळं आहे. पहा आता आता या ही जी आकृती पहा, हा पर्याय तर असू शकत नाही पहा, हे उत्तर नसणार पहा. त्यानंतर पहा आता पुढचं जो कोणतं आहे पहा, यामध्ये अशी आकृती येते, ही जे वर्तुळ आहे एका बाजूला आहे, म्हणजे हे उत्तर नसणार आहे पहा. आता राहिले फक्त बी आणि डी, या दोन मध्ये कोणतं उत्तर आहे पहा, बी आणि डी मध्ये कोणतं उत्तर आहे, तर यामध्ये कोणतं उत्तर पहा या ठिकाणी पहा, इथं काय आहे, ही जी लाईन ओढलेली नाही पहा, पर्याय बी मध्ये पहा इथं ही लाईन ओढलेली नाही, इथं पर्याय बी मध्ये लाईन ओढलेली नाही, मात्र पर्याय डी मध्ये बरोबर आहे पहा, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे या ठिकाणी पर्याय नंबर 4 डी, पर्याय नंबर डी. पहा आता पुढचं पहा, पुढचा प्रश्न पहा, तिसरा प्रश्न, अशी आकृती किंवा अशी या आकृतीची तंतोतंत असणारी आकृती कोणती आहे, हा प्रश्न फक्त निरीक्षण क्षमता आहे आपली. पहा हा पर्याय नंबर 1 असू शकत नाही, हा 2 पण असू शकत नाही पहा, 3 पण असू शकत नाही पहा, पर्याय नंबर 4 उत्तर आहे पहा, पर्याय नंबर 4. पुढचा जो प्रश्न आहे या ठिकाणी पहा ही अशी आकृती दिली पहा आणि या आकृतीची तंतोतंत असणारी आकृती पहा. आता पहिला पहा या ठिकाणी पहिला जो पर्याय आहे या ठिकाणी पहा हा मोकळा भाग आहे, म्हणजे हे उत्तर असू शकणार नाही. आता पहा या ठिकाणी पर्याय नंबर जो 2 आहे पहा हा पर्याय एक तर असू शकतो पहा, आता हा एक आणि अजून पहा या ठिकाणी हा पण नसणार, कारण पहा इथं जी रेष आहे पहा या ठिकाणी जी रेष आहे इथं रेष नाही, म्हणजे हा पण पर्याय नसणार, बी पण पर्याय नाही पहा. आता राहिले फक्त सी आणि डी. मी या सी आणि डी मध्ये कोणतं उत्तर आहे पहा, सी आणि डी मध्ये कोणतं उत्तर आहे पहा. तर पहा आपण जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर आपल्याला कळेल पर्याय नंबर डी हेच उत्तर आहे पहा. पर्याय नंबर डी, कारण डी आहे का नाही, नाही डी पण नाही उत्तर. पर्याय नंबर पहा या ठिकाणी कोणतं उत्तर आहे पहा इथं, कारण हे खाली पहा हे उत्तर नाही, तर पर्याय नंबर सी उत्तर आहे, सी, पर्याय नंबर सी. व्यवस्थित निरीक्षण करायचंय, कारण इथं पहा हा जो त्रिकोण इथं खाली आलाय पहा, म्हणजे हे उत्तर नाही, म्हणजे पर्याय नंबर सी हे उत्तर आलेलं आहे. आता पुढचं पहा या ठिकाणी नळाच्या आकाराची एक तोटी दिलेली आहे पहा आणि या तोटी जो आकार आहे अशाच प्रकारची आकृती पर्यायामध्ये कोणती आहे पहा. आता पहिलं जो जी तोटी आहे इथं असू शकत नाही पहा. दुसरी आकृती आहे पहा इथं खाली मध्ये रंगवलेलं आहे पहा, मग हे पण नसणार आहे पहा. आता राहिले फक्त दोन पर्याय, दोन मध्ये पहा इथं टिंब आहे पहा पर्याय 4 मध्ये, म्हणजे हे पण नसणार आहे. म्हणजे पहा पर्याय नंबर सी जो सी पर्याय आहे ते उत्तर आले पहा. तर पुढचा प्रश्न, तंतोतंत आकृती शोधा. तर पाहता अशा पाहता हा जो त्रिकोणी पहा प्रश्न आकृती कशी दिली आहे ती आपण प्रथम तिचं निरीक्षण करायचंय. त्यामध्ये काय आहे, त्रिकोण सर्व त्रिकोण सारखे आहेत का, सर्व आकार सारखे आहेत का, काही वेगळा आहे पहा. हे तीन त्रिकोण पहा असे एकसारखे पहा, मात्र एक त्रिकोण वेगळा आहे पहा. आता या ठिकाणी पहा हे चारही त्रिकोण कसे एकसारखे, म्हणजे हा पर्याय असू शकत नाही. पुढचं पहा इथं पहा हे दोन दोन त्रिकोण सारखे पहा, म्हणजे हे दोन सारखे हे दोन सारखे, म्हणजे हा पण पर्याय असू शकत नाही पहा. नंतर पुढचं पहा आता यामध्ये चौथ्यामध्ये आयत दिलाय पहा, म्हणजे हा पण असू शकत नाही पहा. इथं पहा आता पर्याय नंबर 3 मध्ये पहा हे तीन त्रिकोण, हा एक त्रिकोण, हा एक त्रिकोण, हा एक त्रिकोण, हे सारखे आणि हा पण त्रिकोण पहा, म्हणजे पर्याय नंबर जो 4 आहे हेच उत्तर आहे. पर्याय नंबर 3, सॉरी पर्याय नंबर 3 जे उत्तर आहे, पर्याय नंबर 3 उत्तर आलेलं आहे पहा या प्रश्न आकृतीचं. पुढचा प्रश्न, तर आता छत्रीसारखा असा आकार आहे पहा, असा आकार तंतोतंत आकार कोणता आहे पहा. पहा हा तर पर्याय एक असू शकत नाही पहा. आता हा पण असू शकत नाही, कारण इथं पहा ही जी दांडी दिली, दांडी इथं दिली पहा, म्हणजे ही पण नसणार आहे पहा, कारण ही जी दांडी आहे पहा तिसऱ्यामध्ये पहा ही मध्यभागी दिली पहा, ही पण नसणार आहे पहा. तर पर्याय नंबर 4 जो पहा, 4 आणि हा प्रश्न आकृती पहा समान दिसते पहा, एकदम काहीच बदल नाही, म्हणजे पर्याय नंबर 4 हे उत्तर आले पहा. पर्याय नंबर 4 हे आपलं उत्तर आलेलं आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न आकृती दिली पहा. ही जी प्रश्न आकृती आहे या प्रश्न आकृतीसारखा पर्याय कोणता आहे? समान तंतोतंत, त्यामध्ये काहीच फरक नाही पहा. पहिल्या पर्यायामध्ये फक्त दोनच टिंब आहे पहा, म्हणजे हा पर्याय असू शकत नाही पहा. आता पहा दुसरा पर्याय पहा, दुसरा जो पर्याय आहे त्यामध्ये पहा काही आहे पहा, यामध्ये दुसरा पर्यायामध्ये पहा, तिसरा पहा. आता तिसऱ्यामध्ये तर हे या ठिकाणी जो आकार आहे हा जो आकार आहे हा वेगळा आहे, म्हणजे हा पण पर्याय असू शकत नाही पहा. आता राहिले फक्त आपले दोन पर्याय, हा आणि हा. तर पहा हा जो आयत दिलाय पहा हा थोडा मोठा आहे पहा आयत, आणि हा आयत छोटा आहे पहा, इथं पण आयत छोटा आहे पहा, इथं आयत छोटा आहे पहा, म्हणजे पर्याय नंबर जो 4 आहे हा पर्याय याचं उत्तर आहे पहा, पर्याय नंबर 4 तंतोतंत पहा. पुढचा जो घटक आहे पहा, आता पुढचा जो प्रश्न आहे, पुढची जी आकृती पहा, आता अशी जी आकृती कुठे पहा आता, पर्याय नंबर 1 मध्ये आहे, ए मध्ये, बी मध्ये, सी मध्ये, डी मध्ये. हा पहा या ठिकाणी. तर पहा आता कोणते इथं तर वर्तुळ आहे, म्हणजे हा पर्याय असू शकत नाही. या ठिकाणी असं दंड गोल आकार आहे, म्हणजे हा पण असू शकत नाही पहा, आणि हे पण इथं पण दंड गोल आकार आहे, हा पण असू शकत पहा. तर राहिलं काय बघता आता हा पर्याय पहिला, म्हणजे आपलं जे उत्तर आले पहा, पहिला जो पर्याय आहे, पहिला जो पर्याय आहे हा पर्याय आणि प्रश्न आकृती हे दोन्ही कसे आहे सारखे आहे, दोन्ही कसे आहे सारखे आहे. पुढचा प्रश्न आपण घेऊया. या ठिकाणी पाहता ही आकृती या आकृतीसारखी तंतोतंत दिसणारी आकृती कोणती पहा. पाहता या ठिकाणी निरीक्षण जर केलं आपण, इथं वर्तुळ आहे पहा दुसऱ्या पर्यायामध्ये, म्हणजे हा पर्याय तर होऊ शकत नाही, जे नाही ते आपण लगेच खून करून घ्यायची, म्हणजे आपलं उत्तर काढणं सोपं जातं पहा. त्यानंतर ह्या जो आय इथं या ठिकाणी पहा आतमध्ये आयत आहे पहा, चौकोन आहे पहा, इथं चौकोन पूर्ण आहे, म्हणजे हे पण उत्तर गेलं. आता राहिले फक्त दोन पर्याय आपले, आता पर्याय नंबर ए आणि सी पहा, या दोन पर्यायामध्ये कोणतं उत्तर असेल पहा. आता पर्याय यामध्ये नीट जर आपण निरीक्षण केलं पहा कोणतं उत्तर आहे.
तर पहा पर्याय नंबर या ठिकाणी हा जो सारखा आहे पहा, हा आणि हा पर्याय सारखा आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न आकृती दिली पहा या ठिकाणी. या प्रश्न आकृती सारखा असणारा पर्याय पहा त्या ठिकाणी इथं एक भाग कमी केलाय पहा इथं, म्हणजे आता पहा इथं हा जो या भागात हा जो इकडचा जो भाग आहे पहा या कोपऱ्यातला, हा कोपऱ्यातला भाग आहे पहा, इथं रेष ओढलेली नाही पहा. मग असा कोणता भाग आहे त्यामध्ये हा पहा पर्याय नंबर सी मध्ये पहा, पर्याय नंबर सी मध्ये पहा अशा प्रकारे हे दोन्ही समान आहे पहा. म्हणजे प्रश्न आकृती आणि पर्याय नंबर जो तिसरा पर्याय आहे हे काय पहा तंतोतंत आहे पहा, यातमध्ये काही बदल नाही. निरीक्षण करायचं पहा. पुढचा जो प्रश्न आहे पहा, या प्रश्न ही जी प्रश्न आकृती आहे प्रश्न 12वा, असाच आकार असणारा जो पर्याय आहे तो कोणता आहे पहा. आता इथं मध्ये इथं गुणिले पहा, या ठिकाणी काय फरक आहे पहा. पहा आता तर ह्या जो पर्याय पहा, पर्याय इथं या ठिकाणी पहा, इथं असं हे केले पहा, पण इथं काय आहे जोडले, इथं काय आहे पहा या ठिकाणी हा कोन तयार झाला, इथं कोन तयार झालेला नाही, म्हणजे हा पर्याय होऊ शकत नाही. दुसरा पर्याय पहा आता हा इथं बसा या ठिकाणी खाली त्रिकोण आहे पहा, इथं त्रिकोण नाही, हा पण पर्याय होऊ शकत नाही. तिसरा पर्याय पहा आता हे खालचे दोन त्रिकोण समान आहे, मात्र इथं अधिक चिन्ह आहे पहा, इथं काय आहे अधिक चिन्ह, म्हणजे हा पण पर्याय होऊ शकत नाही. जो पर्याय जो शेवटचा जो पर्याय आहे पहा समान आहे पहा, हा पर्याय शेवटचा जो पर्याय आहे हा पर्याय आणि प्रश्न आकृती दोन्ही कसं आहे पहा समान आहे, दोन्ही कसं आहे पहा समान आहे, म्हणजे तंतोतंत आहे पहा, तंतोतंत, काहीच बदल नाही त्यामध्ये. तर पुढचं पाहता, पुढचा जो प्रश्न आहे त्यामध्ये कोणती आकृती समान आहे पहा, थोडासा फरक असतो पहा काहीतरी कुठेतरी, तो आपण निरीक्षण करायचं पहा. यामध्ये पर्याय नंबर जो पहिला आहे हा काय पहा सारखा आहे, कारण इथं थोडंसं बाकीचे आपण जर निरीक्षण केलं त्यामध्ये थोडंसं इथं थोडा फरक आहे पहा. तर पुढचा जो प्रश्न आहे पहा, तर प्रश्न 14वा, ही जी प्रश्न आकृती आहे या प्रश्न आकृती सारखीच तंतोतंत असणारी आकृती आपल्याला शोधायची पहा. आता पहा मध्ये दोन आहे ते पहा, पहा, म्हणजे दोन आहेत इथं आहे पहा, इथं पण आहे पहा, मात्र इथं पहा, इथं काय आहे पर्याय नंबर जो दुसरा आहे यामध्ये तसं नाही, म्हणजे हा पर्याय होऊ शकत नाही पहा. इथं पण पहा या ठिकाणी हे दोन इथं आयत मोठा आयत तयार झालेला नाही, इथं हे पण नाही होऊ शकत पहा. इथं या ठिकाणी पहा हे पण होऊ शकत नाही, म्हणजे राहिला फक्त पर्याय हा जो पहा तंतोतंत पहा, हा जो पर्याय आहे पर्याय पहिला, पर्याय पहिला आणि प्रश्न आकृती हे दोन्ही कसे पहा सारखे आहे, यामध्ये काहीच बदल नाही, तंतोतंत आहेत. पुढचा जो प्रश्न आहे पहा या ठिकाणी पहा गुणिले चिन्ह कुठे पहा, गुणिले चिन्ह इथं आहे पहा, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, म्हणजे बसते पहा. नंतर आज अजून काय पाहिजे आपण पहा, या ठिकाणी पाहता वर्तुळ, या तीन आकृतीमध्ये वर्तुळ आहे, पण इथं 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 गुणिले नाही, म्हणजे हे होत नाही पहा, एक पर्याय गेला आपला. इथं पण होता, इथं वर्तुळ नाही पहा, तिसऱ्या पर्यायामध्ये या बाजूला असं वर्तुळ नाही, म्हणजे हा पण पर्याय गेला. आता राहिले फक्त पर्याय नंबर 2 आणि पर्याय नंबर 4. हा जो पर्याय आहे यामध्ये कोणतं आहे पाहता, कोणतं उत्तर आलेलं आहे पाहता. पहा इथं पहा, इथं खालचा जो पूर्ण रंगवलेला आहे पहा, मात्र पर्याय नंबर 4 मध्ये रंगवलेला नाही पहा, म्हणजे पर्याय नंबर जो 2 आहे, पर्याय नंबर 2 जे उत्तर आहे ते 2 उत्तर आणि प्रश्न आकृती कशी आहे, समान आहे, तंतोतंत आहे, काहीच बदल नाही, काहीच बदल नाही. आपल्याला ती शोधायचे पहा. पुढचा प्रश्न या ठिकाणी पहा, तर इथं बाण दिले पहा, बाणाचा पहा जर दिशा पाहिली आपण या बाजूला दिशा पाहिलं, या दिशा पाहता म्हणजे हा पहिला तर चुकी गेला पाहता. या ठिकाणी पाहता हा बाण इथं दिसतोय पहा, मात्र जो इकडचा जो बाण आहे तो खाली झालाय पहा, इथं वरती आहे, म्हणजे हा पण पर्याय गेला. आता राहिले दोन पर्याय फक्त, तिसरा आणि चौथा पर्याय. यामध्ये पाहता हा बाण बरोबर आहे, हा बाण बरोबर आहे. नंतर हा जो खाली येणारा बाण आहे हा आणि हा सारखा आहे. नंतर जो खालचा जो बाण आहे तो पण बरोबर आहे आणि हा पण बरोबर आहे पहा, म्हणजे पर्याय नंबर 3, कारण हा नाही पहा, म्हणजेच काय पर्याय नंबर तिसरा जो पर्याय आहे, ही जे पर्याय आहे आणि प्रश्न आकृती आहे दोन्ही कसं आहे तंतोतंत सामान्य, काहीच बदल नाही त्यामध्ये पहा, दिसायला एकदम सारखं. आता पहा पुढचा प्रश्न आपण घेऊया.
पाहता या ठिकाणी, आता या ठिकाणी पहा आपण फक्त पर्याय पाहिला एवढाच पहा, इथपण पर्याय पाहिला, हा पर्याय दुसरा इथपण दुसरा पर्याय पहा, पर्याय तिसरा आणि पर्याय चौथा. आता पाहू आपण या ठिकाणी पहा काय पहा या ठिकाणी पर्याय पहिला दिसतो का नाही पहा, इथं पहा, इथं ही लाईन दिली पहा, म्हणजे हा पर्याय होत नाही, पर्याय नंबर ए गेला. <clears throat> आता बी पहा, बी दिसतं का पहा, निरीक्षण करायचं पहा बी मध्ये, हा दिसतो पहा बी मध्ये, हा आहे पहा पर्याय नंबर बी, हा जो बी पर्याय पहा, पर्याय नंबर बी हा जो पर्याय आहे हा आणि प्रश्न आकृती एकदम समान आहे, काही बदल नाही. तर पुढचा प्रश्न पाहता, यामध्ये पहा कोणतं उत्तर असेल पहा, काही यामध्ये बदल दिसत नाही पहा. पर्याय नंबर 2. तर पुढचा प्रश्न पहा, सोपा प्रश्न आहे पहा. पहा त्या ठिकाणी इथं एक या ठिकाणी चौकोन आहे आणि इथं असं हा अर्ध वर्तुळाकार असा म्हणजे, आणि खाली पहा या ठिकाणी आकार आहे पहा इथं, म्हणजे हा पर्याय तर होऊ शकत नाही, पर्याय पाहिला होऊ शकत नाही पहा. दुसरा पर्याय होतो पहा, दुसरा पर्याय होऊ शकतो पहा, हा दुसरा पर्याय आहे पहा, कारण हा पर्याय इकडं या बाजूला रंगवलेला आहे, उजव्या बाजूला, इथं पण उजव्या बाजूला रंगवले पहा, म्हणजे पर्याय नंबर दुसरा जो आहे, दुसरं उत्तर जे आहे ते उत्तर आलेलं आहे या प्रश्न आकृतीसारखं पहा. ही जी प्रश्न आकृती आहे हे दोन्ही समान आहे पहा. आता पुढचा जो प्रश्न आहे पहा, या ठिकाणी बाण दिले पहा, पहा इथं. आता हा तर पर्याय पहिला असू शकत नाही पहा, कारण हा बाणाची दिशा इकडे पहा, डावीकडे पहा इकडं. आता हा दुसरा जो पर्याय असू शकतो पहा, दुसरा पर्याय असू शकतोय पहा, परंतु इथं काय पूर्ण भरीव आहे, म्हणजे हा पण दुसरा जो पर्याय पण नाही पहा. तिसऱ्या पर्यायामध्ये पहा आता, हा तिसरा पर्याय आहे पहा, सर्वसामान्य पहा, तिसरा जो पर्याय आहे तिसरा पर्याय आणि प्रश्न आकृती एकदम तंतोतंत आहे, काहीच बदल नाही, म्हणून या प्रश्न आकृतीची तंतोतंत आकृती असणारा जो पर्याय आहे तो पर्याय तिसरा आहे. पुढचा प्रश्न पहा या ठिकाणी ही जी आकृती पहा, कोणती जी आकृती पाहता, हा जो प्रश्न आहे नीट निरीक्षण करायचं आपण पहा. इथं पहा, इथं काय दिलं पहा, इथं असा भाग नाही पहा, म्हणजे हा इथं असा भाग नाही, म्हणजे हा पर्याय पहिला पर्याय असू शकत नाही पहा. दुसरा पर्याय इथं हा जो त्रिकोण आहे हा त्रिकोण उलटा दिला आहे पहा, म्हणजे हा पण पर्याय नसणार आहे पहा. प्रत्येक पर्यायाचा आपण पाहायचंय तो पर्याय असू शकतो का पहा. पर्याय तिसरा हा इथं हा आहे पहा, पर्याय तिसरा हा जो पर्याय आहे पहा ते बरोबर तंतोतंत आकृती आहे. आता पुढचा प्रश्न पहा, या ठिकाणी नीट निरीक्षण करा चारही आकृत्यांचं पहा. तर आपण जर निरीक्षण केलं तर आपल्याला दिसेल की बा सी जो सी पर्याय पहा, या ठिकाणी तिसरा जो पर्याय हा पर्याय आणि हा पर्याय सारखा आहे पहा. नंतर पुढचा प्रश्न आपण घेऊया आता. आता पहिला पर्याय इथपर्यंत पहा, दुसरा पर्याय हा इथपर्यंत आहे, चौथा तिसरा पर्याय आणि हा चौथा पर्याय. पहा आता या ठिकाणी नीट काळजीपूर्वक निरीक्षण करायचं. असा प्रश्न हे दिसायला थोडंसं काय आपल्या डोळ्यांना थोडा त्रास होतो पाहताना, परंतु आपण काळजीपूर्वक पाहायचं, आपल्याला फक्त उत्तर काढायचं आपल्याला. तर पाहता या ठिकाणी पहा, इथं 1 2 3 3 वर्तुळे पहा, इथं आहे का 3 वर्तुळ, 1 2 3, म्हणजे हा पर्याय पहिला गेला, मग तो आपण पाहायचाच नाही. पहा आता इथं 1 2 3 वर्तुळे पहा, इथं पहा आहे का 1 2, इथं नाही पहा, म्हणजे हा पण पर्याय गेला. हा हा इथं पण दोनच वर्तुळे पहा, हा पण गेला. आता राहिलं पहा इथं शेवटचा पर्याय पहा, 1 2 3, हा इथं 3 आहे पहा, 1 2 3, नंतर इथं पण 1 2 3 वर्तुळ आहे पहा, नंतर इथं खाली 1 2 3 आहे, इथं पण पहा 1 2 3, या ठिकाणी पहा 1 आणि 2 वर्तुळ आहे पहा, इथं पण बस समान आहे पहा. म्हणजे पर्याय नंबर जो चौथा आहे, चौथा पर्याय, तो चौथा पर्याय याचं उत्तर आहे, पर्याय नंबर 4. अजून एक दोन प्रश्न घेऊ आपण. तर पहा आता या आकृतीत तंतोतंत असणारी आकृती कोणती आहे पहा, या ठिकाणी कोणती आकृती आहे पहा, नीट निरीक्षण करायचे आपण पहा. आता हा तर पर्याय असू शकत नाही, हा पण असू शकत नाही पहा, मग राहिला फक्त आता हा पर्याय पहा, पर्याय नंबर तिसरा जो हा पर्याय आहे ही आणि ही प्रश्न आकृती एकदम तंतोतंत आहे. तर पुढचा प्रश्न घेऊ आपण.
या ठिकाणी पहा, निरीक्षण करा. निरीक्षण फार महत्वाचे. पाहते हा जो त्रिकोण आहे, वरती त्रिकोण, इथं हा त्रिकोण असा अशा प्रकारे पहा, म्हणजे पहिला पर्याय गेला. दुसरा पर्याय पाहू आपण. हा, इथं वर्तुळ आहे, इथं आयत आहे, इथं त्रिकोण बरोबर आहे, इथं पण हा जो चौकोन आहे हा या दिशेला आहे पहा, म्हणजे हा पण पर्याय गेला. हा पण पर्याय होऊ शकत नाही पहा तंतोतंत. आता पुढचं पहा, पहिला आयत बरोबर आहे, वर्तुळ बरोबर आहे, त्रिकोण बरोबर आहे, मात्र जो खालचा तो चौकोन आहे तो उलटा आहे पहा, म्हणजे हा पण पर्याय नाही. फक्त जो शेवटचा पर्याय पाहतो, आयत बरोबर आहे, वर्तुळ बरोबर आहे, त्रिकोण बरोबर आहे, हा पण चौकोन बरोबर आहे, हा चौकोन बरोबर आहे, हा पण चौकोन बरोबर आहे, म्हणजे पर्याय नंबर जो 4 आहे हा 4 आणि ही आकृती तंतोतंत आहे. अशा.
Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.